आपल्या सर्वांना खडकुलीचं स्थान कसं आहे ते दाखवण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. आम्ही निघालेलो आहे सध्या खडकुली येथील स्थानाकडे. इथे हा चौक आहे आणि इथून आपण सध्या मांडवा या गावाकडे निघालेलो आहे. दंडवत प्रणाम. वेळेस खडकुलीला येण्याचा विचार करत असतो, पण रस्ता सध्या अशा प्रकारचा आहे, कच्चा रस्ता आहे.
ती माला वदनार्थ हेत धरुणी त्वत्प्रार्थना मांडिली, त्वत्प्रार्थना मांडिली सर्वज्ञ श्री चक्रधर. परमपिता ज्योतधरण परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांच्या चरणस्पर्शाने पवित्र असलेलं श्री क्षेत्र खडकुली, सावखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. बंधूंनो, परमेश्वराने ज्या हेतूने या कर्मभूमीमध्ये अवतार धारण केला त्या जीवधरण व्यसनाला अभिभूत धरून हा साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू,
जे की परमेश्वराने सांगितलं की येथ अनुसरीजे, अनुसरल्याशिवाय या जीवाचा या कर्मभूमीमध्ये उद्धार होत नाही. हे जे काही निक्षून परमेश्वराने सांगितलं त्याच्यातला सर्वात महत्वाचा जो पैलू आहे अनुसरणाचा, संन्यास घेण्याचा, ते अत्यंत महत्वपूर्ण असलेली लीळा या तीर्थक्षेत्रावर घडलेली आहे. जे संप्रदायाचे प्रथमाचार्य नागदेवाचार्य यांना स्वामींनी या ठिकाणी संन्यास दीक्षा अर्थात अनुसरण स्वामींनी या ठिकाणी दिलंय. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचा जो विधी आहे ईश्वर प्राप्तीचा, तो आहे नामस्मरण. या नामस्मरणाच्याही सर्वात महत्वाचा जो काही प्रसंग आहे, जे काही महत्व नामाचं सांगितलं परमेश्वराने, आणि पंचकृष्ण पहिल्यांदा जे विहिले, माईम भट्टाला पहिल्यांदा डोमेग्रामला विहिले आणि त्यानंतर याच तीर्थक्षेत्रावर आचार्यांना निमित्त करून पुन्हा पंचकृष्ण स्वामींनी या तीर्थक्षेत्रावर निरूपण केलेले आहे. म्हणजे जे नामाचे दाट आहे स्वामींनी निरूपण केले, नामस्मरणामुळे होणारे जे दहा लाभ आहेत ते परमेश्वराने याच तीर्थक्षेत्रावर स्वामींनी निरूपण केलेले आहेत. कारण जीव ज्या वेळेला ही धारणा मनामध्ये ठेवेल की माझ्याकडे भजावया पुजावया काही नाही, फक्त हा देह आहे, या देहाच्या आधारानेच खऱ्या अर्थाने परमेश्वराला आपल्याला आपलंसं करायचं आहे. जो गीतेमध्ये आपण वारंवार श्लोक उद्धृत करतो, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्तिपूर्वकम अश्नामि प्रयतात्मना.
की परमेश्वराला अभिप्रेत असलेलं पत्र म्हणजे हे दोन हात आहेत, हे परमेश्वराच्या समोर सतत जोडले गेले पाहिजे. पुष्प म्हणजे मनाचं देहरूपी जे पुष्प आहे, जे हृदय आहे, हे सुकोमल परिमळ असायला पाहिजे. तोयम म्हणजे आपल्या डोळ्यातून अश्रुपात व्हायला पाहिजे की या जन्मामध्ये, या सृष्टीमध्ये अनंत युग अनंत जन्म मी फिरतो आहे, अव्याहतपणे कर्माचे हे खते घेऊन, हे मळकर्म घेऊन, अधिमतित्रय अधित्रयाला घेऊन, मतित्रयाला घेऊन मी माझं जीवन आजपर्यंत अनेक युगामध्ये व्यर्थ घालवलेलं आहे. परंतु परमेश्वरा, निदान तुझा मार्ग तू मला समजलेला आहेस, तुझ्या ब्रह्मविद्येच्या शास्त्राने मी तुला जाणून घेतलेलं आहे आणि ते जाणून आपले दोष आठवून आपल्या डोळ्यातून अश्रुपात होणं की जो साधनदाता ज्या भाग्यवंतांना परमेश्वराची प्रत्यक्ष सन्निधान घडलं, ज्यांच्या सेवेचा, ज्यांच्या लीळांचा स्वामींना त्या जीवा भजन पूजनाचा त्या जीवांना प्रत्यक्ष अधिकार घडला, परमेश्वराने त्यांची सेवाही स्वीकारात घेतली, त्यांचं भजनही स्वीकारात घेतलं, त्यांचं नामही स्वीकारात घेतलं. असा हा भजन पूजनाला आरा असलेला जो साधनदाता तो साध्यरूप झालेला आहे. परंतु मी असा अभागी आहे, अधम आहे की जो साधनदाता मला मुख न दाखवता उत्तरापंथी ज्यांनी प्रयाण केलेलं आहे. म्हणून त्या वारीचं दुःख आपल्या हृदयामध्ये होणं आणि त्यासाठी ज्या विधी आपण आचरण करतो, जे सप्तविधी सांगितल्या, सात नित्यविधी, अटन विजन, भिक्षा, भोजन, स्थान, प्रसाद, सेवा, प्रत्येक विधी आचरण करत असताना तो साधनदाता मला कोण्या रूपात कशा वेशात भेटेल याचं सतत मनामध्ये उत्कंठा, मनामध्ये चिंतन आपण ठेवलं पाहिजे. त्या वारीचं भिक्षेला जाताना न जाणो कोण्या रूपात तो माझ्या ठिकाणी उभा असेल, न जाणो कशा रूपामध्ये मला त्याचं दर्शन होईल. त्यांनी विहिलेला विधी आहे, जो विधी परमेश्वराने भिक्षा मागो नदी तीरी भोजन कीजे, तिथे जाऊन जे परमेश्वराला प्रत्यक्ष ज्या साधकांना, भक्तांना, स्वामींना दृष्टीपूत झोळी करण्याचा योग लाभला, परमेश्वराचा कपाकटाक्ष दररोज त्यांच्या झोळीवर पडला, त्या अन्नावर पडला. परंतु आज आपण तो विधी आचरतो आहे, परंतु ते आचरण करताना स्वामींनी सांगितलेल्या विधीप्रमाणे एका सन्निधान या सन्निधान, एका असन्निधानी सन्निधान, जर विधीवर जर सत तुम्ही पुरुष असाल, भक्त असेल, तर असन्निधानामध्ये सुद्धा परमेश्वराचं सन्निधान आहे. म्हणून तो अनुलक्षून, त्या सूत्राला अनुलक्षून आपण ती झोळी ज्या वेळेला नदीच्या तीरावर जाऊन दृष्टीपूत करू, प्रत्यक्ष परमेश्वर त्या रूपात कुठे रूपात असेल, कारण बारावेशी परमेश्वर अवतार आहे. कोण्या वेशात कसा भेट देईल, कोण्या वेशात कसा स्वीकार करेल हे सांगता येत नाही. म्हणून त्या लीळा क्रीडा आठवणं आणि त्या आठवण स्वामींच्या विरहाचा अप्राप्तीचं दुःख भावणं आणि त्याद्वारा आपल्या डोळ्यातून अश्रुपात होणं, हे साधन कसे निके, तो साधनवंत कसा निका, तो भक्त कसा निका. अरे याच स्थानावर आचार्यांसारखा साधक या ठिकाणी अनुसरलाय, ज्या साधन आचार्यांनी हा परमार्ग पुढे नेलेला आहे, ज्या अहिंसेचं महत्व स्वामींनी सांगितलं, अहिंसा परमो धर्म, त्या स्थाना संदर्भातल्या लीळा अहिंसेच्या माध्यमातून ज्या या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या लीळांचं स्मरण करणं इंगुळी हिंसा असेल की कुत्र्याला दगड मारण्याचे श्वान हाणणे शिक्षा पण असेल, त्या लीळा आठवणार की अहिंसा माझ्याकडून कमीत कमी कशी अहिंसा घडेल, मानसिक वाचिक काही जी काही चार हिंसा सांगितली त्या हिंसेपासून कसं वाचायचंय त्याच्या उद्धृत त्या लीळा आठवण्याचं प्रमुख स्थान म्हणजे खडकुली आहे. याच तीर्थक्षेत्रावर या अशा घटना घडलेल्या आहेत. आणि परमेश्वर प्राप्तीसाठी जीव जो आहे अधमतीने ग्रासलेला आहे, मतित्रायाने ग्रासलेला आहे, कोण्या वेळेला काय चूक त्याच्याकडून घडू शकते, परंतु साधनदाताने आयुष्याला निमित्त करून तुम्ही की तुम्ही काही लाव, तुम्ही हडळ आहात का, तुम्ही चतुर्विध भूतग्राम अभय द्यावे. परमेश्वराच्या साधकाने जे चारी खाणीतले जीव आहेत या प्रत्येकाला अभयदान दिलं पाहिजे. आपल्यापासून कोणाला भीती वाटली नाही पाहिजे, आपला कोणी मत्सर केला नाही पाहिजे, कोणी हेवा केला नाही पाहिजे, कोणी द्वेष केला नाही पाहिजे. या पद्धतीचं जर तुमचं उठणं बसणं असेल तर निश्चितपणाने ती जी काही अपेक्षित आहे परमेश्वराला चतुर्विध भूतग्राम अभयदान देण्याच्या, की जे मुलं जे अंडोर आहेत मिळले चावकडीचा बाजार झालेला आहे आणि ये राणेवाणी असती रेंदा चेंदा खाती या ते भेऊ यांना भीती घालू हा उद्देश ठेवून, कारण आपणही जीवन जगताना अनेक पद्धतीचे हा परमेश्वराचा मार्ग आक्रमण करत असताना या पद्धतीचे संकट, या पद्धतीचे वादळ, या पद्धतीचे अनेक आपल्यावर सुद्धा या वातावरणाचे भौतिक युगाचे संग आपल्यावर वादळ आदळत असतात, लाट आदळत असतात, परंतु परमेश्वराच्या साधकाने स्थितप्रज्ञ राहून परमेश्वराला आठवून जो काही करणार आहे तो माझा साधनदाता आहे, त्याच्यावर जर निक्षून अतूट श्रद्धा ठेवून जर आपण त्या द्वारा ईश्वर प्राप्तीकडे आपला प्रवास सुरू राहिला तर निश्चितपणाने परमेश्वराला अभिप्रेत असलेलं आचरण आपल्याला निश्चितपणाने घडू शकतं. कारण जीवनामध्ये या लोकांचा प्रवास करत असताना प्रापंचिक असो काही अध्यात्माचा प्रवास करणारे, मन विकरणं हा जीवाचा स्थायी स्वभाव आहे. मनाची वासना निर्माण होणं मग त्या कोण्याही रूपाने होऊ शकते, सुखाच्या असेल, प्रलोभनाच्या असेल, प्रतिष्ठेच्या असेल, द्रव्याच्या असेल, मानमान्यतेच्या असेल, प्रत्येक क्षणाला जीव हा विकरत असतो. परंतु परमेश्वरांनी सांगितलेल्या सिद्धांतावर जर तुम्ही मी ठाम असू तर निश्चितपणाने त्या परमेश्वराच्या दृढ विश्वास की स्थितप्रज्ञ होऊन आपल्या जीवनाला पुढे घेऊन जाणं हा जीवनाचा प्रवास आपण करत राहणं. कारण अनुसरणाच्या या परमेश्वराच्या साधनेच्या नावेमध्ये आपण बसलेलो आहोत, परंतु भौतिक पंचभौतिक त्रिगुणात्मक हे वादळ हे लाटा आपल्यावर येत राहतात, परंतु त्यामधून निश्चितपणाने परमेश्वराचं नाम हे कवच आहे आणि त्याला अनुलक्षून आपला जीवनाचा प्रवास जर होत असेल तर निश्चितपणाने आपण परमेश्वराच्या या उद्धरण मार्गामध्ये असलेले एक अन्योन्य अच्युत असलेले साधनवंत आहोत, साधक आहोत हे मानायला काही हरकत नाही. परंतु बंधूंनो, सांगताना की हा जो प्रवेश आता हा प्रदेश आपण पाहत आहोत, अनेकांना माहिती आहे, अनेक काही नवीन आहेत की हे अत्यंत महत्वपूर्ण असलेले तीर्थक्षेत्र की ज्या वेळेला महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी निर्णय केला की या ठिकाणी हे धरण पैठणला बांधायचंय. आणि त्यानंतर या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जे प्रभावित झालेले मानव संप्रदाय म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे चरणांकित जवळजवळ दीडशे तीर्थक्षेत्र या पाण्याखाली गेलेले आहे. दीडशे तीर्थक्षेत्र थेट पैठणपासून तर त्या डोमेग्रामपर्यंत. पाण्यात गेल्यानंतरही जी भूमी आहे, जे कारण स्थान ज्या ठिकाणी परमेश्वराने आपला शक्ती निक्षेप केलेला आहे तो सृष्टी समारापर्यंत नित्य आहे. परमेश्वराचं हे आपल्याला वचन आहे. पाण्याखाली जरी असतील तर परमेश्वराचा त्या ठिकाणी असलेला जो शक्ती निक्षेप आहे तो अन्योन्य अतूट आहे, अच्छेद्य अभेद्य आहे, तो कधीही न संपणार आहे. म्हणून प्राप्त परिस्थितीनुसार ज्या ज्या गोष्टी आपल्याला शक्य होऊ शकतात कालकालक्रमणामध्ये हे लक्षात आलं. कारण कुणीतरी संप्रदायाला एक द्रष्टा व्यक्ती असावा लागतो, ज्याची पारखी नजर आहे त्याच व्यक्तीच्या हातून असे असामान्य कर्तृत्व होत असतात. म्हणून कैलासी अच्युत गोत्राचार्य आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान गुरुवर्य श्री श्री मोठे बाबा, ज्या वेळेला आम्ही भानेश्वराला मार्च एकोणीसशे त्र्याण्णव या महिन्यामध्ये तिथे भानेश्वराला पोथी सुरू झाली आणि सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला पोथीची समाप्ती झाली. आणि ज्या वेळेला आम्ही या ठिकाणाहून वापस जात होतो त्यावेळेला प्रवरेच्या पुलाखालचा जो पूल आहे तिथं पाणी एकदम कमी झालेलं होतं. आणि त्यावेळेला बाबांनी या परिक्षेत्राची भौतिक भौगोलिक माहिती घेतली आणि लक्षात आलं की हे बेट उघडे पडतात. आणि त्यानंतर आम्ही जून एकोणीसशे त्र्याण्णव नऊ जून एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी या ठिकाणी रात्री आम्ही आलो आठ साडेआठ वाजता. आम्ही मोजून आठ जण आलो होतो. बाबा होते, मी होतो स्वतः, गोपीराज बाबा जे रुद्रपूरला आहेत ते होते, संवत्सरचे मामा होते, मानेकर बाबा होते, आमच्यासोबत जे साधीराज दादा होते, आश्रमातले काही मुलं होते. आम्ही रात्री आठ साडेआठला नदीच्या किनाऱ्यावर आलो. आम्हाला त्यावेळेला इथलं काही माहीत नाही. मांडवीवरून आम्हाला रात्री जेवण आलं. आम्ही जेवण केल्यानंतर रात्री ट्रॅक्टर बोलवलं. एक नदी होती कुठेतरी, त्या नदीतली वाळू भरली रात्री अकरा साडे अकरा बारापर्यंत नदीच्या किनाऱ्यावर आणली. दुसऱ्या दिवशी एक दिगंबर म्हणून कहार होता कोळी, त्याच्या नावेमध्ये सव्वाशे रुपये ट्रिप यांना भावाने आम्ही ती ट्रिप ठरवल्या आणि वाळू, खडी, दगड, सिमेंट, विटा या ठिकाणून आम्ही मध्ये घेऊन गेलो. दिवसभर त्या चक्रा चालू होत्या. पाण्याचं परिस्थिती माहीत नाही, कुठे खड्डा आहे, कुठे चिखल आहे, कुठे काय आहे. पहिल्या दिवशी आमचे सगळे पाय कापून निघले, पायामध्ये काटे मोडले, कुठे सावलीचा माग मुसनवतात, पूर्ण असं लख ऊन त्यावेळेला कडक ऊन पडलेलं. दिवसभरामध्ये आम्ही ते सगळे चार ओटे बांधून काढले आणि राहिलेलं काम दुसऱ्या दिवशी सकाळी करू म्हणून आम्ही तिथेच रात्री मुक्कामी राहिलो. परंतु प्रकृतीचा नजराना, पावसाळ्याचे दिवस होते, रात्रभर पाऊस, आम्ही पावसामध्ये बसेल, रात्रभर झोप नाही, अख्ख्या पावसामध्ये रात्रभर भिजलो.
आणि सकाळी ठरवलं की आता हे काम होऊ शकत नाही. आणि नंतर पुन्हा आम्ही तो कोळी गावामध्ये निघून गेला, त्याला यायला नऊ साडेनऊ वाजले, तोपर्यंत आला, पुन्हा आभाळ भरून आलेलं. आम्ही किनाऱ्यावर येत नाही तर मुसळधार पाऊस, भर पावसामध्ये आम्ही कसं ते आश्रमात पोहोचलो. ही कामाची सुरुवात आहे, या खडकुलीच्या कामाची सुरुवात आहे. तिथून पुढे दोन हजार चार पर्यंत ही जी काही काया पालट दिसतोय आपल्याला मंदिराचा, या अकरा वर्षामध्ये जसजसा वेळ मिळत गेला, जसजशी संधी मिळत गेली, तस तसं या आश्रम या मंदिराचा तीर्थस्थानाचा जीर्णोद्धार होत गेला. त्याच्यामध्ये आश्रमातले सर्व साधक, भिक्षुक, तपस्विनी, आश्रमातले मुलं मुली या सर्वांच्या मेहनतीने, अपार मेहनतीने तेही वास्तू आणि ही वास्तू. कारण तुम्हाला माहिती आहे, पाण्यामध्ये आज आताच हंसराज दादा मला पाण्याची भीती वाटते, अशी भीती वाटणारे अनेक का, कामगार यायचे, पाणी पाहिलं की निघून जायचे, थांबत नव्हते, दिवसभर कस तरी वेळ काढला, रात्री भीतीचे यांनी पळून जायचे. त्यामुळे इथे काम करायला आश्रमातले साधक, आश्रमातलेच तपस्विनी, आश्रमातले साधू, आश्रमातलेच मुलं, या सर्वांच्या अपार मेहनतीतून हे सर्व साकार झालेलं आहे. फक्त विषय असा होता की बाबा हे सर्व करण्यामागची भूमिका काय, काय गरज होती की एवढे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रभर विखुरलेले असताना या अशा तीर्थक्षेत्रावर पुन्हा हे सर्व मेहनत घेऊन उभं करण्याचं कारण हे बा परमेश्वराने जे काही विहिलेलं आहे, जे काही आपल्याला सांगितलेलं आहे की त्या दृष्टीकडे, परमेश्वराच्या त्या वचनाकडे ज्यावेळेला आपण लक्ष घालू की परमेश्वराच्या उपयोगात गेलेले जे जे काही स्थान आहेत, ओटे आहेत, गोटे आहेत, तिथे जाऊन तुम्ही नतमस्तक व्हा, त्याला नमस्कार करा, हा परमेश्वराची आज्ञा आहे आपल्याला. त्या अनुषंगाने त्या परमेश्वराने त्या बाराव्या शतकामध्ये केलेले ज्या काही लीला क्रीडा आहेत, आज जर हे स्थान या ठिकाणी उभं नसतं, ही जागा या ठिकाणी जर आज निर्माण केलेली नसती, तर तुम्ही आम्ही कोणीही भारतभरातला कुठलाही साधक तीर्थक्षेत्र या खडकुली तीर्थक्षेत्रावर आला नसता, या भूमीला त्याचे पाय सुद्धा लागले नसते किंवा ही भूमी सुद्धा पाहण्याचा योग त्याच्या जीवनामध्ये आला नसता. आणि मग लीळा आठवणं तर दूरच राहिलं. जसं आपण इथं आल्यानंतर लीळा आठवतो, या ठिकाणी आल्याबरोबर परमेश्वराच्या खडकुलीला घडलेल्या सहासष्ट लीळा आहेत, भट्टा अनुसरणापासून तर शेवटच्या लीळेपर्यंत असे एकंदरीत सहासष्ट लीळा आहेत की जिथे भक्ता भट्टोबासांसारख्याला थंडीमुळे यू भरलेला आहे आणि परमेश्वराच्या कृपा कटाक्षाने परमेश्वराने त्यांच्यामध्ये वायू निर्माण केलेला आहे आणि ती उष्णता भट्टोबासांना देहाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती उष्णता त्यांच्या अंगामध्ये ती ऊब राहिली. म्हणून भट्टोबासांना जे डोमेग्रामच्या पूजावसरामध्ये ते आपण वाचतो की शाळेत की त्या अंगाला चंदन लावायचे, त्या उष्णतेचा जो भाव निर्माण झालेला होता तो त्यांच्या देहाच्या शेवटच्या क्षणापर्यंत याच ठिकाणी घडलेली ती लीला आहे, खडकोलीचीच ती लीला आहे. अशा अनेक लीला, सांडोबांची लीला असेल, नामस्मरणाची लीला असेल, भट्ट अनुसरणाची लीला असेल, औषध शिक्षणाची लीला असेल, अशा अनेक महत्वपूर्ण लीला या तीर्थक्षेत्रावर घडलेल्या आहेत. आणि त्या लीळांचं स्मरण व्हावं, त्या लीळांच्या माध्यमातून येणारे सूत्र, त्या सूत्रांचा आपल्याला अभ्यास व्हावा, त्याचं चिंतन व्हावं, त्याचं मनन व्हावं. कारण परमेश्वराला अभिप्रेत असलेला केवळ एकच एकाच विधीवर राहून आपण ईश्वराकडे आपली कामवणूक करू शकत नाही. म्हणून देवाने आपल्याला चाडशीचा दृष्टांत दिला. ती पळी एक, ती षड्रसांनाही जाते, ती आमटीतही जाते, ती तिखटातही जाते, ती गोडामध्ये जाते. तसं बहुरूपता बहुकामता हे जे काही सूत्र आहे देवाचं की मी एकच करेल आणि मी एकाच ठिकाणी मी फक्त हातामध्ये गाठी घेऊनच बसेल, या सर्वाद्वाराच आपल्या सर्व कर्माचं क्षाळन होत नाही. म्हणून परमेश्वराने आपल्याला बहुरूपता म्हणजे बहुत ठिकाणी तुम्ही उपस्थित होणं, बहुत ठिकाणी बहुत रूप धरणं म्हणजे बहुरूपी नाही, तर सगळ्या सगळ्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहून त्या विधीमध्ये सहभाग नोंदवणे आणि त्या त्या वारीचे जे कर्म घडलेले आहेत, जे दोष जडलेले आहेत, त्या दोषाचं क्षाळन करणं. बहुरूपता बहुकामना, बहुकामना म्हणजे कसकस भावना आहे की हा दोष माझा. तेव्हा जर दोष एखाद्याचा एखाद्याला आपण अंतःकरण दुखावलेला असेल, त्यांचं अंतःकरण पोळलेलं असेल, त्या वारीचं जे दुःख आहे त्या वारीचं म्हणजे जसं जोगरेला अनुताप झाला, कारण चतुर्विध दुःख सांगितले, अनुताप, अनुशोक, अर्थ, या पद्धतीचे प्रत्येक वारीचं दुःख जे आहे त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या कर्माचं क्षाळन आहे. ह्यांचं क्षाळन वेगळं आहे, एखाद्याचं अंतःकरण आपण दुखवलेलं असेल त्याचा दोष वेगळा आहे, किडा मुंगी रगडले त्याचा दोष वेगळा आहे, एखाद्याच्या क्रियेला आडवा आलो तो दोष वेगळा आहे. या अनेक पद्धतीचे अनेक दोष जीवाने जोडलेले ते बहुरूपता बहुकामना करूनच शाळावे लागतात. त्या प्रत्येक क्रियेमध्ये आपल्याला चाडशीच्या दृष्टांताप्रमाणे सहभागी व्हावं लागतं, त्याच्याशिवाय आपल्या या कर्मांचं क्षाळन होऊ शकत नाही. म्हणून मी अमुकच एक विधी करून उभा राहील आणि त्याच विधीवर ठाम राहील, मी दुसऱ्या विधीत भाग घेणार नाही असं नाही. तर परमेश्वराने आपल्याला वेलेले, तुम्ही सगळ्या ठिकाणी तितक्याच ताकदीने तितक्याच समर्थपणे तुम्ही त्या विधीला सक्षमपणे उभे राहिले पाहिजे. आणि आपल्या ठिकाणी असलेली जी अयोग्यता आहे, मळकर्म आहेत, हे अनेक जन्माचे खत झाडण्याचा हा योग जो जन्म आपल्या जीवनामध्ये जुळून आलेला आहे, कारण ईश्वर मार्ग सापडणं हे फार दुरापास्त आहे. देव दुर्लभ का देवा ते आठविता दुर्लभ, लक्षात ठेवा, देव दुर्लभच आहे आणि परमेश्वराला आठवणारा सुद्धा दुर्लभ आहे. कारण या भौतिक जीवनामध्ये, ह्या लोकांच्या जीवनामध्ये भौतिक सुखाच्या मागे तुम्ही आम्ही सर्वजण लागलेलो आहोत. आणि भौतिक सुख कसे प्राप्त होतील, कुठून प्राप्त होतील, त्या त्या शक्तींना प्रसन्न करण्यामध्ये आपण आपल्या जीवनाचा कालक्षम व्यतीत करत आहोत. कारण शक्तीच्या उपासनेने तुम्हाला लवकर सुख प्राप्ती होते, लवकर मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतात, सगळं वैभव प्राप्त होतं, लोकमान्यता प्राप्त होते, मनामध्ये असलेल्या कामनाही पूर्ण होतात. परंतु या सर्व क्षणिक आहेत, त्या गणले गेलेल्या आहेत. कारण परमेश्वराने सांगितले सर्वात श्रेष्ठ जी देवता आहे चैतन्य माया, चैतन्य मायेचं फळ सुद्धा गणल्या गेलं.
चैतन्य फळादी करून सगळे फळे अमूर्ते गणनात्मके. विचारामध्ये सूत्र आलेलं आहे की चैतन्य मायेचं फळ एक कोटीचं आहे, त्याला सुद्धा काळ मर्यादा आहे, ते संपल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकामध्ये यावंच लागतं. परंतु याच्यातून चुकायचं जर असेल तर परमेश्वराचा जो अच्युत मार्ग आहे या मार्गाचा प्रवास केल्याशिवाय आणि त्याच्यावर ठाम राहिल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती आपल्या जीवनामध्ये आपल्याला होऊ शकत नाही. हा हे वारंवार, कारण भांड्याला जसं काजळी येणं, त्याच्यावर डाग पडणं, गंज येणं हा त्या धातूचा दोष आहे, तसं जीव स्वरूप हा सुद्धा धातू कलंक न्याय आहे. याच्यावर दोष येणं, याच्यावर कलंक येणं, याच्यावर मळ येणं, जशी दिव्याची काजळी आपल्याला झाडावी लागते, पुन्हा दिवा चांगल्या याने उजळून निघतो, तसे जीवावर आलेल्या अनेक कर्माची जी काजळी आहे ती झाडण्यासाठी अनेक विधी, अनेक उपक्रम, दास्य सेवा या द्वारा, सत्संग या द्वारा आपल्या जीवावरची काजळी आपल्याला झाडावी लागते. म्हणून सत्संगामध्ये येऊन बसावं लागतं, चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये येऊन बसावं लागतं आणि त्या ठिकाणी होणारं जे काही मिळणारं जे ज्ञान आहे ते ज्ञानामृताचे बिंदू बिंदू कण कण आपल्या हृदयामध्ये आपल्याला साठवावे लागतात. कारण मधाची पोळी जी आहे, एक एक मकरंदाचा कण ती माशी जमा करते, फुलावरचा परागकण जमा करते आणि त्या पोळीमध्ये मध भरते. आणि तो मध तुम्हाला मला माहिती, प्रत्येक आजारामध्ये डॉक्टर सांगतात की मध सेवन करा, तुमचे आरोग्य जर निरोगी ठेवायचं असेल तर मधाचं सेवन तुम्हाला करावं लागेल. तसं आहे आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर भक्ती मार्गामध्ये निरोगी राहायचं असेल, आपल्या अध्यात्माचा प्रवास जर निरोगी निकोप ठेवायचा जर असेल तर हे ज्ञानामृताचे मकरंद जे आहेत, हा जो मध आहे, आवीट आहे, हा अमृताचा कुंभ आहे, याचं प्राशन आपल्याला कणाकणाने करावंच लागेल. त्याच्याशिवाय आपल्या देहरूपी हा जो आत्मा आहे हा शुद्ध राहू शकणार नाही, निकोप राहू शकणार नाही, निरोगी राहू शकणार नाही. म्हणून वारंवार अशा सत्संगाची समागमाची आपल्याला आवश्यकता भासते. आणि या ठिकाणी येऊन जसं भूक लागल्यानंतर आपल्याला अन्नाची गरज आहे, आपल्या शरीराची ऊर्जा कमी झाल्यानंतर ते अन्न घेतल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होत नाही, तसं अध्यात्माची ऊर्जा, भक्ती मार्गाची ऊर्जा जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला टिकून ठेवायची जर असेल तर निश्चितपणाने या अशा समागमाचा, अशा अवसर काळाचा निश्चितपणाने आपण आपल्या जीवनामध्ये लाभ केला पाहिजे. ही ऊर्जा आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवा की जे शैथिल्य आपल्यामध्ये निर्माण होतं, जर केलं आता भरपूर झालं, आता कुठेतरी थांबलो पाहिजे, आता तीर्थयात्रा केली, आता प्रवचन केले, आता पोथी पुराण ऐकून आलो, मार्गामध्ये जाऊन आलो, आता जरा निवांत महिनाभर काही नाही, निवांत राहू, आता भरपूर केलं. ही जी मनामध्ये कधी कधी धारणा निर्माण होते जीवाच्या, तर हे शैथिल्य कधीही न येत येऊ देऊ नये. आपला जो वाघारा आहे हा वाघारा कधी ढिला होऊ देऊ नये. ऐसे का जीव जीवाचा वाघारा नावेक ढिला करू नये, आणि जर ढिला केला तर आणून आण करता वेळची नलगी. म्हणून हा जो वाघारा आहे, हा जो लगाम आहे, हा लगाम मात्र पक्का पकडून ठेवला पाहिजे. लगाम आपला ढिला होत राहतो.
लगाम आपला ढिल्ला होतो आणि नंतर होणार नको ते ऍक्सिडेंट घडतात, नको ते संकट आपल्यावर आदळतात. म्हणून हा वाघारा कधी पक्का हातामध्ये पाहिजे, लगाम आपल्या हातामध्ये असे, तो लगाम कधी आपल्या हातातून बाहेर जाता कामा नये. हा सर्वात महत्वाचा उद्देश या ठिकाणचा आहे. दोन हजार पाच ला बाबांचं बाबांनी हा या लोकाचा प्रवास संपवला आणि आज दोन हजार पाच ते आज दोन हजार पंचवीस जवळजवळ वीस वर्ष सातत्याने हा उपक्रम आता ज्या या गादीवर विराजमान आहेत आत्याबाईजी म्हणजेच मोठे बाबा यांच्या माध्यमातून प्रतिवर्षी आपल्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम या कार्यक्रमाच्या द्वारा, या विधीच्या द्वारा होत आलेलं आहे. आणि हा परमेश्वराचा उद्धरण मार्गाचा व्यापार आणि कैवल्यशाही बाबांनी घालून दिलेला हा जो उपक्रम आहे तो आपल्या सर्वांच्या सहकार्याने सातत्याने चांगल्या पद्धतीने चालू आहे. आपण सर्वजण वेळ देता, या ठिकाणी येता, शारीरिक मानसिक श्रम पर या श्रमून येता, परंतु निश्चितपणाने या भूमीला पाय लागल्यानंतर जसं खूप ऊन लागल्यानंतर एक हळूच वाळ्या थंडगार वाऱ्याची झुळूक लागावी आणि हायसं वाटावं, तसं या ठिकाणी इतका खडतर प्रवास करून आल्यानंतर जेव्हा या भूमीचं दर्शन होतं, मंदिराचे कळस दिसतात, एकदम आपण सुस्कारा टाकतो, हाय असं वाटतं आपल्याला की अरे पोहोचलो एकदा खडकुलीला. सगळा प्रवासाचा सीन भाग कुठेतरी हरण झाल्याचं निश्चित मनामध्ये भाव निर्माण होतो. कारण भूमीचं स्थानाचं पावित्र्य, जागेचं महात्म्य हे याच्यामध्ये आहे. निश्चितपणे त्याची अनुभूती, त्याचा प्रत्यय तुम्हाला मला सर्वांना येतो आणि येत आहे, येत राहील. म्हणून हा उपक्रम चालवण्यामागची ही सगळं पंचावतार रूपार महोत्सव संख्या कमी अधिक होत असेल, कमी अधिक असेल, त्याच्यात काही गौण बाब आहे ते, कारण प्राप्त परिस्थितीनुसार या सगळ्या घटना घडत असतात. आजही आजचा हा दिवस मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस आपण सर्वजण आलात. आणि
मीच केला मीच केला सर्व मीच मला द्यावं सुपारी, माझी विड्यांची तिथं सुपारी तिथून सुपारी द्या बरं का एक.
धन्यवाद धन्यवाद बाबा.
इथं बसायचं होतं, पण तिथं एवढा मोठा मासा आहे.